देशांतर्गत शेअर बाजारात आज सलग दुसऱ्या दिवशी तेजी दिसून आली. दिवसभर तेजीसह व्यवहार केल्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी शेअर बाजार तेजीसह बंद झाला. आज मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकातही मोठी खरेदी दिसून आली. बंद होताना निफ्टी 205 अंकांनी वाढून 23,163 वर बंद झाला, तर सेन्सेक्स 631 अंकांनी वाढून 76,532 वर आणि बँक निफ्टी 299 अंकांनी वाढून 49,165 वर बंद झाला. आजच्या तेजीमुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे 7.94 लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. सोमवारी आपटी खाल्लेल्या सेन्सेक्सनं मंगळवारी आणि आज तेजीमधून वाटचाल करत गुंतवणूकदारांना दिलासा दिलाय. आज सलग दुसऱ्या दिवशी तेजीसह व्यवहार केल्यानंतर शेअर बाजार तेजीसह बंद झाला. आज सेन्सेक्स 631 अंकांनी वाढून 76,532 वर स्थिरावला, तर निफ्टी 205 अंकांनी वाढून 23,163 वर बंद झाला. त्याचप्रमाणे बँक निफ्टी 299 अंकांनी वाढून 49,165 वर बंद झाला. मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकातही मोठी खरेदी दिसून आली. आज सेन्सेक्समधील 30 शेअर्सपैकी 23 कंपन्यांचे शेअर्स वाढीसह हिरव्या रंगात बंद झाले, तर उर्वरित 7 कंपन्यांचे शेअर्स घसरणीसह लाल रंगात बंद झाले. त्याचप्रमाणे निफ्टी 50 मधील 41 कंपन्यांचे शेअर्स वाढीसह हिरव्या रंगात बंद झाले, तर उर्वरित 9 कंपन्यांचे शेअर्स लाल रंगात घसरणीसह बंद झाले. आज सेन्सेक्स कंपन्यांमध्ये झोमॅटोचे शेअर्स सर्वाधिक 6.79% वाढीसह बंद झाले. बीएसईमध्ये लिस्टेड कंपन्यांचे मार्केट कॅप आज सुमारे 7.94 लाख कोटी रुपयांनी वाढलंय. म्हणजेच गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे 7.94 लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे.